मागचा सीझन वाजवलाय, यंदाचा गाजवायचाय.
नमस्कार मित्रांनो, मी उत्कर्ष चौधरी आणि तुम्ही बघत आहात Unsolved India. Bigg Boss Marathi season सहाची हवा आता फक्त सोशल मीडियावर नाही तर घर घराघरात पोहोचली आहे. अकरा जानेवारीला कलर्स मराठीवर हा राडा सुरू होतोय. पण खरी मजा तर स्पर्धकांच्या लिस्टमध्ये आहे. यावेळी बिग बॉसच्या घरात फक्त स्टार्स नाहीत तर तुमचे आमचे लाडके यूट्यूबर्स आणि रील स्टार्स एंट्री घेणार आहेत. एका बाजूला टी व्हीचे मोठे चेहरे आणि दुसऱ्या बाजूला करोडो फॉलोअर्स असलेले सोशल मीडिया किंग. हा सीझन क्रिएटर वर्सेस सेलिब्रिटी असा होणार आहे. चला बघूया कोण आहेत ते पाच कन्फर्म स्पर्धक आणि तीन असे नाव जे ऐकून तुमचे डोळे विस्फारतील. पहिला आणि सर्वात चर्चेत चर्चेतलं नाव म्हणजे मंदार पाडवाल. मित्रांनो, मंदारला आपण ॲक्ट रायडर्सवर बिग बॉसचं रिव्ह्यू देताना पाहिले. कोणाची स्ट्रॅटेजी चुकते, कोण गेममध्ये मागे पडतंय सांगणारा मंदार आता स्वतः त्याच्या चक्रव्यूहात उतरणार आहे. दुसऱ्यांच्या चुका काढणं सोपं असतं, पण जेव्हा बिग बॉस स्वतः हाक मारतात आणि समोर सोळा कॅमेरे असतात तेव्हा मंदारची ॲक्ट रायडरवाली स्ट्रॅटेजी कामी येते का, हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल. तुम्ही मंदारला सपोर्ट करणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरं नाव आहे डॅनी पंडित. रील्सच्या दुनियेत डॅनीचं नाव कोणाला माहीत नाही. त्याचं ते रील्सच्या टिपिकलसाठी स्वॅग, कॉमेडी टायमिंग आणि कॉन्फिडन्स. डॅनीची खासियत म्हणजे तो रॉ आहे. बिग बॉसच्या घरात अशाच रांगड्या माणसांची गरज असते. डॅनी घरात एंटरटेनमेंटचा तडका देईल यात शंकाच नाही. पण वादाच्या वेळी डॅनीचा पंडित शांत राहतो की भडकतो हे पाहायला मज्जा येईल. स्पर्धक तीन आणि चारवर अशी जोडी आहे ज्यांना टी व्ही आणि यूट्यूब दोन्ही अनुभव आहे. तुषार भोसले हा अजून एक यूट्यूबर जो बिग बॉसचा अभ्यासू मानला जातो. गेम कसा फिरवायला फिरवायचा याची त्याला चांगली जाण आहे. आणि त्याच्यासमोर नाव येतंय अनुश्री माने. हीच अनुश्री नुकतंच झी मराठीवर काम केलं आहे आणि सोशल मीडियावर तिची जबरदस्त फॅन फॉलोईंग आहे. एकीकडे मॉडर्न लुक, दुसरीकडे अस्सल मराठी ठसका, अशा कॉम्बिनेशनमुळे अनुश्री अनुश्री या सीझनची नॅशनल क्रश ठरू शकते. आणि आता ह्या लिस्टमधलं सर्वात मोठं आणि कन्फर्म नाव रोहित राऊत. या पाच नावांव्यतिरिक्त काही नावे हवेत तरंगत आहेत. लावणी क्वीन गौतमी पाटील. जर गौतमी घरात आली तर टी आर पीचा सगळे रेकॉर्ड तुटणार, हे लिहून घ्या. तसेच सोनाली राऊत आणि खुशी मुखर्जी यांच्या नावाचीही चर्चा जोरात आहे. जर या ग्लॅमरस अभिनेत्रींची एंट्री झाली तर घरातलं तापमान नक्कीच वाढणार. तर मित्रांनो, ही होती बिग बॉस मराठी सीझन सहाची पहिली झलक. तुम्हाला काय वाटतं, यूट्यूबर बाजी मारणार की सेलिब्रिटी? तुमचं फेवरेट नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच खमंग अपडेटसाठी Unsolved India आत्ताच सबस्क्राईब करा.